नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
तुम्ही पहा, नगर शहरामध्ये आपण जे 20 वर्षापूर्वी 25 वर्षापूर्वी नगर शहर बघितलं, काय बदल झाला हो? काय बदल नाही झाला. म्हणजे आज आपल्याला नगर शहरामध्ये कधी कधी, बरोबर आहे ना, नगर शहरामध्ये आज पण कधी कधी रस्त्यांची अवस्था बघा, भयान अवस्था आहे, लाज वाटते ना. आज मला आज जर मी एखाद्या ठिकाणी जर मतदार मला जर विचारलं तुम्ही कुठल्या मतदारसंघाचे खासदार आहे, मी मला म्हणता येणार का मी पारनेरचा खासदार आहे असं म्हणता येणार नाही. मला काय सांगावं लागेल, मी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा खासदार आहे. अरे मग माझी मतदारसंघाची सुरुवात कुठून होणार? नगर शहराची सांगावं लागणार आहे ना. त्यामुळे नगर शहर मला डेव्हलप करणं हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. नगर शहरामधले अनेक प्रश्न सोडवणे हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. अनेक छोटे छोटे प्रश्न आहे. तुम्ही साधा सीना नदीच्या भागातली ती जे ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनचा जर प्रश्न सोडवला ना तर ते डेव्हलपमेंट होणार आहे चांगली मोठी. 5000 प्लॉट लोकांना पेंडिंग पडलेत, 5000 प्लॉट जर ते ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनचा प्रश्न सोडवला ना 5000 घरं होणार आहे तिथं. किती? 5000 घरं झाल्यानंतर कोणाची डेव्हलपमेंट होणार आहे? आपलेच होणार आहे ना. असे छोटे छोटे प्रश्न आहे. आज नगर MIDCचा काय प्रश्न आहे? काय प्रश्न आहे? अरे कोणी जाते बोर्ड लावितोय गेटवर, अमुक संघटना आहे तमुक संघटना आहे, आणि देतो का काम नाही तर ये बाहेर. अरे काय, अरे निम्म्या कंपन्या बंद पडल्या ना. ती सुपा MIDC नंतर चांगली डेव्हलप झाली ना. नगर MIDC हा जिल्ह्याचा उगमस्थान होता, तिथं पण लक्ष. आज काही उद्योजक लोक मला भेटायला आले, आप्पा मग अशी पण कोणीतरी उद्योजक आपल्याला भेटला, मला कोण आपल्यालाच भेटलं ना, का मिटिंग लावायची, आपल्याला तिथं पण लक्ष घालावं लागणार आहे. अनेक असे काही प्रश्न आहे, पाण्याचे काही प्रश्न आहे, काही भागात पाणी येत नाही आज पण. म्हणजे खरं आहे, मी निवडून आलो ना, निवडून आल्यानंतर एखाद्याला आनंद होतो का दुःख होतं?
आम्हाला आनंद झालाय साहेब.
तुम्हाला आनंद झाला पण मला चिंता वाढली. खरं आहे, म्हणजे तुम्हाला आनंद झाला, तुम्हाला आनंद झाला, पण मला चिंता वाढली. चिंता याची आहे मला, अरे या लोकांनी मला एवढं भरभरून दिलंय, अरे या लोकांनी मला खासदार केलंय, मला मिरवायला नाही केलं, मला कुठं एखाद्या लग्नपत्रिकेवर नाव छापायला नाही केलं, लग्नात शुभ आशीर्वाद द्यायला नाही दिलं, का दहाव्यात श्रद्धांजली व्हायला नाही दिलं, का मोठ्यापणे मिरवायला नाही मला पद दिलं. मला पद याच्यासाठी दिलंय, अरे तू तरी इमान राखून काम कर, या भागातले प्रश्न सोडव, या भागातले अनेक प्रश्न आहेत.